ठीक आहे की मग?
बांधलंय थोडं थोडं पडतंय.
मला तर वाटतं आपलं टँकरमध्ये थोडंसं न्यावं पाणी.
हा.
टँकरमध्येच न्यावं आपलं थोडंसं पाणी.
तू बांधलंय सही.
मुद्दाम बांधलंय टाकायला ते.
होय.
लय लय पडू नये म्हणून.
ती आमची बेटी खायला शिकत नाही, कवा खायची काय नाही. ती बारक आंधळते
लहान आहे ना.
कोणतं?
गोळ्या खाऊन.
त्यानं पचत नाही मग जास्त नाही देत.
त्यो झाले त्यो.
पिठ्याला माणूस केलाय.
माणूस केलं आहे त्याला.
ही नको.
म्हणलं त्याला आई ती घेतली ती. तिथं गेलं की हात बीत धुवा आणि मग ते मध मुला घ्या, तसा घेऊच नका.
कपडे काढून टाकायचे.
हा.
त्याला इंजेक्शन घ्यायचं बाई, 2000ला एक इंजेक्शन.
म्हणूनच म्हणते. हा येऊन.
Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे आणि मी आज गावाला आलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता आमच्या कॅटसोबत थोडंसं खेळत आहे गावाकडच्या. आणि ह्या कॅटला पण ते व्हायरसचं पूर्णपणे आहे. खूप साऱ्या इथल्या पण कॅट गेलेल्या आहेत, पण इथं कॅट येतच राहतात, कारण इथं हॉटेलावरती वगैरे लोक सोडून देतात किंवा गावात कोण पिल्ला असेल तर ते पण इथं आणून सोडतात, कारण त्यांना माहिती आहे इथं आम्ही सांभाळतो. कारण काय करायचं, मोठे झाले की जातात इकडं तिकडं निघून. आपलं थोडंसं खायला घालायचं, दूध चपाती. आणि ह्या गोळ्यांची पोती आजूबाजूनी पडली, ही पोती आणतो आम्ही पुण्यावरतून आणि त्यांना खाऊ घालतो. राहतात आपले जसे आहे तसेच. आणि इथे पाहू शकता हा रोडच्या कडेला म्हणजे वरती हॉटेलचा एरिया आहे आमचा आणि इथं हॉटेल आहे, गाड्या वगैरे लागलेल्या आहेत आणि मस्त असं रस्त्याला इथंच वरती आम्ही गाडी लावून खाली जातो. थोडंसं खाली गेलं की आपलं घर आहे. हे पहा, इथनं थोडंसं असं खाली गेलं की खाली वावरातच घर बांधलेलं आहे छोटंसंच आणि इथंच राहायला आलेले आहेत सगळे, कारण पहिले तर आम्ही गावात राहायला होतो, गावात पण घर आहे तिथं, पण आता इथं रानातच राहतात, कारण इथं कसं वावरामध्ये काम पण होतं, गुरं वगैरे शेरड्या वगैरे असतात, म्हशी वगैरे असतात त्यामुळं. आणि पहा यंदा इतका पाऊस झाला आहे ना की पावसामुळं सगळं वावरात पाणी साचलं होतं आणि भिनुंग तर पूर्ण गेलं आहे आणि हे जे गवत आहे हे खुरपताच आलं नाही, त्यामुळं आता उपसून काढते. हा लव्हाळा पाहू शकता, ह्याच्यामध्ये भिनुंग बिलकुलच दिसत नाही आहे. हा लव्हाळाच किती उंच उंच झालेला आहे, पूर्ण माजला येतो. आणि त्यातच शेरड्या पण बांधल्यात आम्ही की चरायला ते काय भिनुंग खाण्याऐवजी ते लव्हाळाच खातात. ते पाहू शकता कसं झालं आहे ते पूर्ण. ही पहा कुत्री आहे, किती लाडाला आली माझ्यापाशी, एकदम अशी नुसती खुश झाली. आम्ही आलो की खूप लाडाला येते आणि मांजरं पण येऊन बघतात ते मी तिच्यापाशी बसले म्हणून.
आणि ही पहा, ही पुण्यामधली कुत्री आहे. एका व्यक्तीने म्हणजे दिलेली आहे, कारण तो व्यक्ती कुठंतरी जॉबला आहे आणि त्याची मिसेस म्हणजे असं हार्ट अटॅकने वगैरे गेलेली आहे आणि मग हिला सांभाळायला कोणच नाही, तर ते असेच सोडून देणार कुठंही रस्त्याला. तर त्यांना कुणीतरी सांगितलं आमच्या इथं आणून सोडा, म्हणून त्यांनी सोडली इथं. तशी तिचं ऑपरेशन वगैरे झालेलं आहे. खूप गुणी पण आहे, पण मांजरांना पकडते ती, पिल्लं वगैरे पकडते, कोंबड्या वगैरे पकडते, त्यामुळे तिला बांधून ठेवलेली आहे आणि नुसती भुकत असती. पण तिला असं माणसांचं प्रेम हवं असतं, खूप लाडाला येते ती माणसांपाशी. तिला असं चित्राबांची वगैरे सवय नाही, कारण तिच्या मालकांनी तिला एकटीलाच पाळलेली आहे आणि ती अपंग पण आहे. पाहू शकता किती लाडाला आली. सगळे माझ्या अंगाला केस लावलेत आणि एवढी नाचती की तिला असं वाटते किती किती प्रेम करू, किती उड्या मारू. पाहू शकता खूप छान आहे ती. आणि तिला म्हणजे कसं त्या लोकांनी इकडं तिकडं रस्त्याला सोडून दिली असती, आधीच ती अपंग आहे, त्यामुळं म्हटलं राहू देत आईला, म्हणलं ती पण बाहेर जगू नाही शकत. चला आता मी पण घरी चाललेली आहे. इथं पहा, इथं हॉटेलच्या इथं गाडी लावली आम्ही, बारकी आपली कुटी, आणि आता घरी जाणार आहोत इथनं पुण्याला. आणि इथं पाहू शकता किती छान वेल लावलेले आहेत. कसं गाड्यांना वगैरे पार्किंग करण्यासाठी उन्हाळ्यामध्ये ना फुलं छान येतात ना त्याला, आणि खूप अशी सावली होती. तर इथं पहा ही वेल लावलेत, त्याला किती छान फुलं आलेत. आणि मी इथं बोपगाव माझं माहेर आहे आणि ह्याच रोडनी थोडंसं एक 10 किलोमीटर पुढं गेलं की रोडलाच माझं सासरचं शेत आहे. तर आम्ही शेतावर गेलतो आणि तिथनं आलो आहे. आता इथं गाठ घेऊन आता घरी चाललो आहे, कारण एकाच रस्त्यावर माहेर आणि सासर.